Hello everyone and welcome back to our channel अधूनमधून. आज आम्ही निघालो आहोत खूप स्पेशल कार्यक्रमाला आणि तो म्हणजे डोहाळे जेवणाचा. तर ह्यांचा मित्र आहे केतन, खूप जवळचा मित्र. त्याची वाईफ प्रांजली हिचा आज डोहाळे जेवण आणि ओटी भरण्याचा कार्यक्रम आहे, नगरमध्येच आहे. तर आम्ही तिकडे जायला निघालो. जाता जाता एक छानशी तिला हिरव्या रंगाची साडी घेतली आणि ते गिफ्ट वगैरे रॅप केलं. ओटी भरण्याचं साहित्य आईंनी घरूनच दिलं होतं, तर ते सर्व घेऊन आम्ही कार्यक्रमाला पोहोचलो. आम्ही तिथे पोहोचलो तर प्रांजलीचं बाहेरच फोटोशूट चाललं होतं आणि खूप सुंदर ती दिसत होती आणि तिचे माहेराकडचे माणसं आले होते, तर त्यांच्यासोबत ती फोटो काढत होती. त्याच्यात हे कुत्रं खूप छान, म्हणजे ते पाहूनच इतकं छान वाटलं ना, एकदम सिस्टमॅटिक असं बसलं होतं, शांत. पूर्ण फोटो सेशन होईपर्यंत ते निवांत असं मस्तपैकी बसलं होतं.
स्वागतम, स्वागतम, सुस्वागतम. स्वागतम, स्वागतम. अतिशय सुंदर दोघ जण दिसत आहेत. प्रांजली आणि केतनच्या संसाराला एक कळी आलेली आहे आणि त्या कळीचं लवकरात लवकर फुल होणार आहे. स्वागतम, स्वागतम, सुस्वागतम.
केवल पाऊल रुजलेला अंकुर आता. केवल भातुकलीत भांडी कुंडी खेळ उमलून आले आईचे तेज, उमलून आले आईचे तेज माये.
वेगळेच आहेत तिचे. तिला काय काय खावंसं वाटतंय, काय काय ल्यावंसं वाटतंय, तिने आम्हाला आल्या आल्या सांगितलंय. आपल्या प्रांजलीचं आज काहीतरी वेगळंच तिला करावंसं वाटतंय. तिला काय करावंसं वाटतंय माहिती? आज तिला मेकअप करायला लय आवडतो बाई. आवडतं ना बाई?
हिरवा हिरवा शालू घालायला आवडते, गाईला पूजा करते आणि तीच म्हणजे खरंच ती महालक्ष्मी चेहऱ्यावर किती जरी काम असलं तरी चेहऱ्यावर कायम प्रसन्न असते. त्या महालक्ष्मीसाठी म्हणजे त्या देवींसाठी एकदा परत टाळ्या वाजवूया आपण. आणि तीच अन्नपूर्णा होते, आल्या गेल्याचं सुद्धा ती बघते. म्हणून आपण ज्यांना ज्यांना मुलगी आहे त्या सगळ्याच इथे भाग्यवान आहेत. एकदा जोरदार सगळ्या आयांसाठी.
उन्हाळ्याच्या उकाड्यामुळे सारे झाले त्रस्त, संदीपराव आणि कार्तिकीची जोडी आहे मस्त.
चाफा बोलेना चाफा चालेना, विजयरावांचं माझ्याशिवाय काही चालेना.
नाकामध्ये नथ घातलीये, हातामध्ये हिरवा चुडा भरलाय. अतिशय सुंदर आपली प्रांजल इथे दिसती आहे. प्रांजल आणि केतनच्या चेहऱ्यावर आई बाबांचं तेज आलेलं आहे. अतिशय त्या वेगवेगळे स्वप्न बघतायत की आपल्याला नेमकं काय येणार आहे, आपल्याकडे कृष्ण येणार आहे की राधा येणार आहे, रुक्मिणी येणार आहे का विठ्ठल येणार आहे, हे त्यांना सुद्धा माहित नाही, आपल्याला सुद्धा माहित नाही, कारण देवानेच तिची ओटी भरलेली आहे. तर असंच एक गाणं वेगवेगळ्या स्वप्नांमध्ये ती आज वावरती आहे. परत लावा. चला, हा, नाचा, चला. चला, नाचा बाळा. आमच्या पप्पांनी गणपती आणला, पप्पांनी गणपती आणला. गोऱ्या गोऱ्या. आता प्रत्येकीने उखाणा घ्यायचा आहे आणि खाली जायचं. वेगळा घ्यायचा आहे आता.
राजहंस पंक्षी तळ्यात देतो शोभा, बाबासाहेब रावांच्या मागे सदैव पांडुरंग उभा.
पुण्याची सुप्रसिद्ध आहे चितळ्यांची बाकरवडी, पुण्याची सुप्रसिद्ध आहे चितळ्यांची बाकरवडी, जगात एवढ्या मुली पण मला फक्त शलाकाच आवडली.
मावळला सूर्य चंद्र उगवला आकाशी, देवेंद्र रावांचे नाव घेते प्रांजलीच्या डोहाळ जेवणाच्या दिवशी.
आईचा एक ताईचा. बाहुली होती खेळ खेळाया, बाहुली होती खेळ खेळाया, चाहली मोठी मोहरे काया, चाहली मोठी मोहरे काया, ब्रह्म सारा ब्रह्म जाईचा, जन्म बाईचा बाईचा खूप गाईचा, एक आईचा आईचा एक ताईचा. काय मी सांगू काय मी झाले, का तुला सखरे नाही आले, माय ही सांगे अर्थ मायेचा, माय ही सांगे अर्थ मायेचा, जन्म बाईचा बाईचा खूप गाईचा, जन्म बाईचा बाईचा खूप गाईचा.
East or West, Abhijit is the best.
साठी जोरदार टाळ्या वाजूया. खूप छान दिसत आहेत बाळाच्या दोन्ही आज्या. तर आपली प्रांजली काय म्हणते सासूबाईला आणि आईला, हे खाऊन कंटाळा आलाय, ते खाऊन कंटाळा आलाय, तर नेमकं तिला काय आवडतंय? तर आमच्या मैत्रिणी छानशा टिपरीच्या गाण्यातून तुम्हाला ऐकवतायत की आपली प्रांजल काय सांगते. ती काय म्हणते? रोज रोज पोळी भाजी नको आमटी भात, रोज रोज पोळी भाजी नको आमटी भात, सासूबाई ऐका माझ्या डोहाळ्याची बात, सासूबाई ऐका माझ्या डोहाळ्याची बात, रोज रोज पोळी भाजी नको आमटी भात, रोज रोज पोळी भाजी नको आमटी भात, सासूबाई ऐका माझ्या डोहाळ्याची बात, सासूबाई ऐका माझ्या डोहाळ्याची बात. मामांजीने चहा करावा, फणसनी कॉफी. मामांजीने चहा करावा, फणसनी कॉफी. भाऊजीने आणून द्यावी छान छान टॉफी. भाऊजीने आणून द्यावी छान छान टॉफी. रोज रोज नका गडे जाऊ ऑफिसात. रोज रोज नका गडे जाऊ ऑफिसात. सासूबाई ऐका माझ्या डोहाळ्याची.
नारळानी शालू हिरवा नेसवा, जरी बुट्टीचा रेशमी शालू हिरवा लक्ष्मीच, साता जन्माच गलेन भाळी शोभे कुंकवाच, साता जन्माच गलेन भाळी शोभे कुंकवाच, झुला सजवा फुलांनी, झुला सजवा फुलांनी, झोका हळू द्या सजनी. ईच डोहाळ पुरवा शालू नेसवा रेशमी, ईच डोहाळ पुरवा शालू नेसवा रेशमी, ओटी भरा ग भरा ग, हिची खणा नारळानी, ओटी भरा ग भरा ग, हिची खणा नारळानी. आपल्या प्रांजलचं खूप कमी वेळामध्ये तिचं बाळ तिच्या मांडीवर खेळणार आहे, तर त्यापर्यंत तेव्हा आमच्या बाळासाठी टाळ्या वाजवा बरं. हे बघा, आपल्या प्रांजलकडे ना एक नाही, दोन नाही, तर पाच पाच बाळा येणार आहेत बरं. आम्ही त्याला बुरगुंडा म्हणतो. तर ते कसे येणार आहेत तर बघूया. बाई बुरगुंडा बुरगुंडा होईना, बाई बुरगुंडा बुरगुंडा होईना, सखे तुला बी मला बी होईना, सखे तुला बी मला बी होईना, अग सखे तुला बी मला बी होईना. हो, आता बघा पहिला बुरगुंडा कसा येणार आहे. बुरगुंडा झाला त्या पार्वतीला, अहो बुरगुंडा झाला त्या पार्वतीला, गजाननाला. असाच बुरगुंडा होऊन दे ग बाई एक नंबरचा. होईना बाई बुरगुंडा बुरगुंडा होईना, सखी तुला बी मला बी होईना, सखी तुला बी मला बी होईना, अग सखी तुला बी मला बी होईना. बुरगुंडा झाला त्या कौशल्येला, कौशल्येच्या पोटी. अहो आता 3 नंबरचा बुरगुंडा जो आहे ना, तो काही साधा सुद्धा नाही बरं. तो जर माझ्या मनासारखा जर झाला ना आजी, तुम्हाला सांगते, हिच्यासाठी मी हत्तीन पेढे वाटेन. हा, तो बुरगुंडा म्हणजे कोणचा? बुरगुंडा झाला त्या जिजाईला, अहो बुरगुंडा झाला त्या जिजाईला, जिजाईच्या पोटी शिवबाला, जिजाईच्या पोटी शिवबाला. जय भवानी, जय शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी. असाच बुरगुंड होऊन दे ग बाई, तुझ्यासाठी मी हत्तीन पेढे वाटीन. तिथं तर काय लक्षच नाही. त्या प्रांजलीला होणार आहे, पण ती काही साधी सुधी नाही होणार आहे. ती कशी होणार आहे? बुरगुंडा झाला. अशीच राणी लक्ष्मीबाई, अशीच बुरगुंडी होणार आहे आपल्या बाईला. हो ना बाई? दोघं एकमेकाकडे बघत आहेत, त्याच्यामुळे माझ्याकडे लक्षच नाही बघा. बाई बुरगुंडा बुरगुंडा होईना बाई. शेवटची गवळण सादर करूया आणि कार्यक्रमाची सांगता करूया. ज्यांच्या ओट्या भरायच्या राहिल्या त्यांनी ओट्या भरून घ्यायच्या. घेऊन येते, पाण्याला जाते, पाणी घेऊन येते, पाण्याला जाते, पाणी घेऊन येते, चांदीचा पाट तुला बसायला दे. मी पाण्याला जाते, पाण्याला जाते, पाणी घेऊन येते, पाण्याला जाते, पाणी घेऊन येते, पाण्याला जाते, पाणी घेऊन.
सगळा कार्यक्रम खूप छानपैकी पार पडला आणि त्यांनी सर्वांना रिटर्न गिफ्ट्स दिले होते. आता ते घरी जाऊन ओपन करेल काय असेल आणि ते तुम्हाला नक्की दाखवेल. आणि मग आम्ही सर्वांनी आम्ही त्या बाळाचे काय काय होणार आहोत ते सर्व टॅग्स घेतले आणि मस्तपैकी फोटो सेशन केला. फोटो सेशन झाल्यावर माझी नजर ह्या रुखवतासारख्याच गोष्टीवर गेली, कारण की ओटी भरण आणि डोहाळ्या जेवणामध्ये रुखवत आपण जसा पॅक करतो तसंच हे सर्व साहित्य त्यांनी पॅक केलं होतं आणि खूप छान छान म्हणजे तिचे सर्व डोहाळे जेवणाचंच त्यांनी सर्व तिथे ठेवलं होतं आणि डेकोरेशन पण खूप सुंदर केलेलं होतं. नंतर त्यांचं पेढा की बर्फी हे चूज करणार आहेत.
लक्ष द्या. आता आपण पेढा की बर्फी हे पाहणार आहोत. दोन्ही शुभच आहेत, पेढा की बर्फी. पण चला त्यात क्लिक आहे.
बोलून ठेव.
किती सांगू मी सांगू कुणाला, आज आनंदी आनंद झाला, आज आनंदी आनंद झाला.
तुमचे डोळे दाखवा ना पहिले. डोळे दाखवले कोणतरी.
अगं बस ना. हा, चल का.
खूप जवळच्या मित्राचा असा काही कार्यक्रम असला की सगळ्या मित्रांचं ठरलेलं असतं की सगळे पाहुणे गेल्याशिवाय आपण काही जेवायचं नाही, आपण जेवायचं तर ज्याचा कार्यक्रम आहे त्याच्यासोबतच. तर हम सायन्स की तरफ से है, तर तसा यांचा सीन. ह्यांनी सर्वांनी जेवण घेऊन आले आणि मग आम्ही मस्तपैकी जेवण केलं. जेवण पण खूप छान होतं. तर आम्ही सगळ्यांनी एन्जॉय केला आणि घरी गेल्यावर मग मी ते गिफ्ट ओपन केलं तर ते होते कंटेनर्स. आपण त्याच्यात ड्रायफ्रूट्स वगैरे ठेवू शकतो. खूप युजफुल असं रिटर्न गिफ्ट दिलं. तर thank you so much.